जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार सौ श्वेता विशाल पाटील यांना शैक्षणिक क्षेत्रातील सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील तसेच हातकणंगले महिला तालुका अध्यक्ष उज्ज्वला कित्तुरे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ श्वेता पाटील यांनी Police of India न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी श्वेता विशाल पाटील, गुरुकुल शिक्षण समूहांतर्गत असलेल्या गुरुकुल प्री स्कूल चंदूर येथे मुख्याध्यापिका आणि गुरुकुल शिक्षण संस्थेच्या संचालिका म्हणून काम पाहत आहे. प्रथमतः पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचे मी खूप आभारी मानते, कारण या पुरस्कारासाठी मला त्यांनी पात्र समजले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. त्यांचं कार्य हे खूप वाखाणण्यासारखं आहे. खरोखरच या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केल्याबद्दल त्यांच्या आणि सत्याच्या आणि प्रामाणिक कार्याची दखल घेऊन मला हा सन्मान देत आहेत महिला दिनाचं औचित्य साधून, त्याबद्दल मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आभार मानते. माझा शैक्षणिक प्रवास हा गेल्या 14 वर्षापासून सुरू आहे आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक या शिक्षण संस्थेच्या संचालिका म्हणून पण काम पाहत आहे. त्याचबरोबर गेल्या 14 वर्षापूर्वी मी यश अबॅकस आणि यश क्लासेस याची स्थापना केलेली आहे आणि यामध्ये ग्रामीण चंदूरसारख्या या ग्रामीण भागामध्ये जवळपास हजारहून विद्यार्थी माझ्या हाताकडून ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रावीण्य मिळवून त्यांनी पुढे गेलेले आहेत.
यश क्लासेसच्या माध्यमातून बघितलं तर अनेक 50हून अधिक विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळवून दिलेली आहे. त्याचबरोबर काही आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षा आहेत, राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षा आहेत, त्या स्पर्धा परीक्षांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्याचं श्रेय मला मिळालं. आणि गरीब आणि होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत आणि अतिशय म्हणजे ज्यांना परिस्थिती नाही आहे पण शिकू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मोफत अशा पद्धतीचं शैक्षणिक मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. त्याचबरोबर यश अबॅकस. आता अबॅकस म्हणजे अतिशय जलद पद्धतीने आकडेमोड करणे असं म्हटलं जातं. कॅल्क्युलेटरशिवाय फास्ट आकडेमोड करणं हे अबॅकसमध्ये प्रचलित आहे. आणि या माध्यमातून आज बघितलं तर माझे हे विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावरती तर प्रावीण्य मिळवतच आहेत, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा त्यांनी खूप मोठी झेप घेतलेली आहे. आज माझे हे विद्यार्थी पाहिले तर इंजिनियर, डॉक्टर यासारख्या सन्माननीय पदावरती कार्यरत आहेत. आणि त्याचबरोबर या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातूनही एक समाजाचं एक नागरिक या नात्याने मी महिलांसाठी शैक्षणिक कार्यातूनच महिलांसाठी हेल्थ कॅम्प्स, त्याचबरोबर हळदी कुंकू यासारखे कार्यक्रमाचं आयोजन करून महिलांना त्यांच्या आरोग्याविषयी जागरूकता निर्माण व्हावी, तसेच त्यांच्यामध्ये एक उद्बोधन करण्याचं एक छोटंसं कार्य ही माझ्याकडून झालं गेलेलं आहे. आणि ह्या सर्व कार्यामध्ये, माझ्या या शैक्षणिक प्रवासामध्ये माझे बंधू, गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय श्री गणेश नायकोडे सर, त्याचबरोबर माझे पती गुरुकुल शिक्षण संस्थेचे संचालक माननीय श्री विशाल पाटील सर, माझे सर्व कुटुंबीय यांचंही खूप बहुमोल सहकार्य आणि बहुमोल मार्गदर्शन मला लाभलं, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानते. आणि पुन्हा एकदा आपल्या सन्माननीय व्यक्ती सौ रजनीताई यांचेही मी पुन्हा एकदा आभार मानते. इतका मोठा सन्मान मिळवून देण्यासाठी ते धडपडत आहेत, समाजासाठी ते धडपडत आहेत, कार्य करतायत, त्यांच्याही कार्याचं मी खरोखर अनुमोदन करते. आणि माझ्या भगिनी सौ उज्ज्वलाताई कित्तुरेताई यांनीही आपला थोडा बहुमोल योगदान इथं या सामाजिक कार्यासाठी देत आहेत. आणि इथंपर्यंतच्या प्रवासामध्ये मला या सर्वांनी दिलेलं श्रेय किंवा योगदान हे खरोखर वाखाणण्यासारखे आहे. त्या सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानते.
छान छान.